नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तळणे परिसरात शेतीची कामे सुरू झाली असून कृषी विभागाच्या विविध मोहीम सुरू झाल्या आहेत. यावर्षी सोयाबीनचा पेरा वाढणार असा प्राथमिक अंदाज असल्यानं सोयाबीनचे भाव वाढण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी बांधवांनी घरी चांगल्या प्रतीचे बियाणे राखून ठेवावे, बियाणे उगवण क्षमता तपासावी, नंतर बीज प्रक्रिया करावी असे आवाहन कृषी मंडळाधिकारी VR Khobre यांनी केले आहे. गावात घरचे बियाणे उगवण क्षमता तपासणी प्रात्यक्षिक विविध भागात बीजोत्पादक शेतकऱ्याकडे कृषी सहाय्यक विजय खोडके यांनी घेतले. गोगलगायीचा वेळीच बंदोबस्त करण्यासाठी बांध स्वच्छ ठेवावे आणि खोल नांगरट करावी असे आवाहन कृषी पर्यवेक्षक AG Sonone यांनी केले आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.